मित्रांनो, तुम्ही समोरच बघू शकता प्रसिद्ध गाडा मालक मोहिल शेठ धुमाळ आज मुंबईवर आलेले आहेत. अ, दादा नमस्कार, काय सांगाल आज मुंबईवर कसं येणं झालं?
नमस्कार. नाही, सर्जाची गाडी होती, त्यामुळं चाचा म्हणले चल, त्यांचा फोन आलते या म्हणून आलो होतो मग सकाळी.
आता मगाशी सर्जाची गाडी पलताना बघितली, कसं काय वाटलं?
नाही, चांगली गाडी पडली.
आणि बबलू चाचानी स्वतः गाडी आणली मुंबईला, मला वाटतं पहिल्यांदा गाडी बबलू चाचानी आणली का?
अं, नाही, चाचा मुंबईला गाडी हाणतो सारखी, पण हा सर्जाची हाणली वाटतं पहिल्यांदा.
सर्जाची गाडी पहिल्यांदा आणली ना? म- मला वाटतं सर्जाला तोरा पण नाही मारला, सर्जा खूप पळत होता.
नाही, हातातच धरून न्याला सर्जाला. चांगली गाडी पडली.
आणि जो मुंबईला बोनिवलीच्या मैदानाचं आयोजन बघितलं आपण, कसं वाटलं?
चांगलं आहे आयोजन, नियोजन चांगलं, एक नंबर आहे. पब्लिक आतमध्ये नाही, सगळं बाहेर आहे पब्लिक.
कुठेतरी आज अपेक्षा होती लोकांना बकासूर इथे येणार आहे, काय बोलाल?
नाही, उद्या आमच्या इथला भागातला अड्डा आहे, त्यामुळे नाही आला आज बकासूर.
उद्या मुलशी केसरीमध्ये बकासूर पळणार आहे का?
हो.
आणि पैरा काय सांगणार आहे का? गुपित आहे?
नाही, चांगला पायरा आहे उद्या.
गुपित आहे पैरा.
हो.
आणि जो त्या दिवशी मैदान झाला पुसेगावला, खरोखर अप्रतिम लोकांनी जो सहयोग दिला तुम्हाला, काय बोलाल त्याविषयी?
नाही, ते पण मैदान एक नंबर झालं, रिक्सर मैदान झालं आणि मानाचं मैदान आहे.
कुठेतरी आता लोक दशम हिंद केसरी असं बकासूर म्हणतात, काय बोलाल?
मग जनतेच्या मनातला बकासूर आहे तो, ज- जनता जे म्हणन ते. आपण काय कमिटीचा निर्णय मान्य करतो काय.
अं, पण आता मुंबई बिंजोरमध्ये बकासूर कधी पळेल?
सव्वीस जानेवारी.
सव्वीस जानेवारीला.
हो.
आणि सव्वीस जानेवारीला पळेल तर नक्कीच आतुरता राहील लोकांना आता बकासूरला हे बघण्याची.
हो.
आणि बकासूरला मुंबईला पण तितकाच प्रेम भेटतं, काय बोलाल?
हा,
मुंबईला पण तितकाच प्रेम भेटतं बकासूरला.
हो, भरपूर प्रेम भेटतंय.
अं, आता या सीझनला मुंबईच्या अं, जी आता शिस्त पद्धत लागलेली आहे, आता तुम्ही स्वतः बघितलं खाली पट्टे याच्यामध्ये फाटीमध्ये पब्लिक नाही, काय बोलाल?
हो, एक नंबर शिस्त आहे. जेवढं पब्लिक आतमध्ये नसेल तेवढं बैलांना पळायला चांगलं असतं. नाही, बैलांना पळता येतं दोन्ही साईडच्या, त्यामुळे काही विषय नाही.
आणि आज मुंबईला थांबणार आहे का जाणार आहेत?
नाही, जाणार आहे सर.
जाणार आहेत.
उद्या अड्डा आहे ना.
अं, बबलू चाचा विषयी काय बोलाल, कसा वाटतं त्याचा मुंबईचा भविष्य?
नाही, चाचा एक नंबर गाडी आणतो आपली.
कुठेतरी बबलू चाचा आणि बकासूर हा नाता आणि तुमचा काय बोलाल?
नाही, चांगलं आहे, घरातलं एक नातं झालं तयार आता.
आणि मागच्या काही काळात ना आपले वैभव दादा सालुंके खूप कमी दिसत होतं बकासूरच्या सोबत, काय बोल?
हम्म. नाही, थोडं त्याला काम होतं, त्यामुळे ते दिसत नव्हते.
आणि कुठेतरी मी पण भेटलेलो वडकीच्या मैदानामध्ये, अं, त्यांनी पण दोन बैला घेतलेत, काय बोलाल?
हम्म. नाही, आहे त्यांचे कवी बैल आहे, असतंय कंटिन्यू सोबत, पण थोडं कुठेतरी काम असल्यावरती ऍडजस्ट करायला लागते.
अं, बकासूर प्रेमींसाठी मुंबईच्या काय बोलाल तुम्ही?
मग त्यांना लवकरच बकासूर सव्वीस जानेवारीला दिसन.
चालेल चालेल, हार्दिक धन्यवाद.